लिव्ह इन रिलेशनशिपमधून जन्मलेल्या मुलीचा गळा दाबून हत्या केल्याची धक्कादायक घटना नागपुरामध्ये घडली आहे. नागपूर शहरातील M I D C police station हद्दीत हा प्रकार घडला. मुलीची हत्या करून मृतदेहासह महिलेने पोलीस स्टेशन गाठलं आणि आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. ट्विंकल रामा राऊत असं या महिलेचं नाव आहे. महिलेच्या लिव्ह इन पार्टनरच्या तक्रारीवरून एम I D C पोलिसांनी या महिलेला अटक करून पुढील तपास सुरू केला आहे. आरोपी महिला ट्विंकल रामा राऊत गेल्या चार वर्षांपासून M I D C police station हद्दीतील एस के पेपर प्रॉडक्ट कंपनीच्या आवारात लिव्ह इन पार्टनरसोबत राहत होती. ट्विंकल आणि रामा दोघेही भंडारा जिल्ह्यातील तुमसरमधील असून ते नातेवाईक आहेत. मागच्या चार वर्षांपासून हे दोघं लग्न न करता लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. त्यांना तीन वर्षांची मुलगी होती. ट्विंकल आणि रामाचा वाद होऊ लागले. त्या रागातून ट्विंकलने रात्री उशिरा मुलगी रियांशीचा गळा आवळून तिची हत्या केली आणि थेट पोलीस स्टेशन गाठलं. ट्विंकलने पोलिसांसमोर आपण मुलीची हत्या केल्याची कबुली दिली. मुलीला वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी मुलीला मृत घोषित केलं. यानंतर पोलिसांनी महिलेचा लिव्ह इन पार्टनर रामा राऊत यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला आहे.